बुवाजी बाबा यात्रा उत्सव गाजरवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. शिव साक्षात्कारी निष्काम शिवभक्त परमपूज्य एकशे आठ मंडल के महंत श्री बुवाजी दादा पुणेकर यांच्या प्रेरणेने मितिमाघ शुद्ध सहा गुरुवार दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजता हरिभक्तपरायण एकनाथ महाराज चतरशाखी आळंदी देवाची यांचे जाहीर हरिकीर्तन सकाळी बारा वाजता महाप्रसाद कार्यक्रम झाला. श्री बुवाजी बाबा यात्रानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात अनेकांनी रक्तदान केले. श्री बुवाजी बाबा व महादेव मंदिर विश्वस्त मंडळ, गौरीशंकर भजनी मंडळ, ज्ञानेश्वर भजनी मंडळ व भाविक भक्तगण, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी शिवाजी शिंदे, निफाड.